नमस्कार प्रेक्षको, C-News Pune Vritta Darshan स्वागत. संपादक डॉक्टर शैलेश गुजर. वरसगाव, पानशेत आणि खडकवासला धरणामध्ये पावसाचा चांगल्या प्रमाणामध्ये प्रभाव असल्यामुळे धरणातील साठा विसर्ग करण्यात आला. त्यामुळे नदीकाठच्या इमारतींमध्ये पाणी गेलं. तेव्हा एकता नगरमध्येही जवळजवळ पहिल्या मजल्यापर्यंत पाणी आलं. जाणून घेऊयात तेथील ही दृश्य.
इथे पार्किंगला असलेले वाहने, टेम्पो कृपया लवकरात लवकर सुरक्षित स्थळी पोहोचवावे. सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आहे. आपणास काय मदत हवी असल्यास सिंहगड रोड येथील कार्यालयातर्फे मदत केंद्र इथं वाजता धरणातून सकाळी 10 वाजता पाण्याचा विसर्ग 39,000 इतका करण्यात येणार आहे. सर्वांनी आपली वाहने सुरक्षित स्थळी पोहोचवावी. कृपया सहकार्य करा. आनंद पार्क सोसायटी बरीच वाहने रस्त्यावर आहेत अजून पण. इथे यंत्रणेना काम करता येणार नाही, तरी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. लवकरात लवकर आपली वाहने सुरक्षित स्थळी पोहोचवावीत. आपणास कॅन्टन हॉल सनसिटी येथे करण्यात आलेली आहे. तरी आपणास कोणत्याही स्वरूपाची मदत हवी असल्यास तात्काळ मदत केंद्राशी संपर्क साधायचा आहे. नगरीत येथील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे की खडकवासला धरणातून सकाळी 10 वाजता पाण्याचा विसर्ग 39,000 इथे स्थळी पोहोचवावी. आपणास काय मदत हवी असल्यास एकतानगरी येथे आपलं मदत केंद्र आहे, तिथे तात्काळ संपर्क साधावा. निवासाची सोय बॅडमिंटन हॉल सनसिटी येथे येथील मदत केंद्रावर संपर्क साधायचा आहे.
हे घेतलेले शॉर्ट्स टाक ना मला.
पाठवतो पाठवतो.
हा.
पाठवतो पाठवतो.
सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा वारंवार देण्यात येत आहे. कृपया सहकार्य करावे. येथील गाड्या अजूनही हललेल्या नाहीयेत.
तुझं युनिट?
सदरचा विसर्ग वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आपण कोणत्याही प्रकारे वेळ न घालवता तातडीने आपल्या राहत्या ठिकाणाहून बाहेर पडावं. आपल्याला जी महापालिकेमार्फत सनसिटी बॅडमिंटन हॉल तात्पुरत्या निवाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. आपण त्याही ठिकाणी राहू शकता किंवा आपण आपल्या नातेवाईकांकडे सुरक्षित स्थळी स्थलांतर होऊ शकता. आपणास आपल्या सोसायटीतून बाहेर काढण्यासाठी पुणे महापालिकेची अग्निशमन यंत्रणा सज्ज आहे. त्यामुळे पुन्हा आपण एकदा विनंती करण्यात येत आहे की आपण कोणत्याही प्रकारे वेळ न घालता आपलं मौल्यवान साहित्य, आपलं कुटुंब आणि आपल्या वाहन व्यवस्थेसह आपल्या राहत्या ठिकाणाहून बाहेर पडावं ही विनंती.